की मंत्रशास्त्र ह्या विषयावरती अनेकांची म्हणजे भरपूर लोकांची श्रद्धा आहे आणि श्रद्धेने जे काम केलं जातं ते संपूर्णपणे पूर्णपणे यशस्वी होतं आणि त्याच्या माध्यमातून आपला उद्धार हा नक्की होत असतो. नमस्कार, आपण आपल्या चॅनेलवरती अनेक प्रकारचे कोर्सेस देण्याचा विचार करतो आहे आणि त्यापैकी आपला सुरू आहे पहिला कोर्स आणि तो आहे सप्तचक्र हिलर कसं बनायचं. आणि सगळे कोर्सेस जे असणार आहे, मी एक माहिती म्हणून सांगतो की संपूर्ण कोर्सेस या चॅनेलच्या माध्यमातून आम्ही विनामूल्य देण्याचा विचार करत आहोत, कारण की सर्वेपि सुखेन संतु सर्वे संतु निरामया, की सर्वांना सुखी असू दे आणि सर्वांचं आरोग्य हे खूप छान असू दे, हाच एक त्यामागचा हेतू आहे. तर दर सोमवारी, बुधवारी आणि शुक्रवारी आपल्या चॅनेलवरती आपण कोर्सेस संबंधित व्हिडिओ जे ते अपलोड करत असतो. पण त्याचबरोबर आपला ज्ञानेश्वरीवरती जे काही मंत्रसाधना आहे याविषयीचे काही व्हिडिओ व्हायरल झाले आणि अनेक लोकांचे प्रश्न आलेले आहेत. आणि मी खरं सांगतो की या सगळ्या माध्यमातून मला एक जाणवलं, नामस्मरण करणारे अनेक लोक आहेत आणि नामस्मरणाच्या माध्यमातून स्वतःचा उद्धार, शारीरिक आजार एवढंच नव्हे तर अनेक संकटांवर ज्यांनी मात केलेली आहे असे प्रसंग किंवा असे अनुभव सांगणारे अनेक लोक मला भेटतात आणि ह्या कमेंटच्या स्वरूपात आपल्याला तुम्ही देखील वाचू शकणार आहात. इतके छान छान कमेंट्स अनेक लोकांनी केलेले आहेत. तर मंत्रशास्त्र ही एक खूप डेव्हलप आणि आपल्या भारताला मिळालेली अशी एक देणगी आहे, असं एक शास्त्र आहे का त्याच्या माध्यमातून मानवाचाच नव्हे तर निसर्गाचा आणि प्राण्यांचाही उद्धार होऊ शकतो. फक्त ती गोष्ट मनापासून करणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर ती शिकणं गरजेचं आहे, कारण की एक दोन व्हिडिओ बघून किंवा एक दोन प्रसंग बघून आपण जज नाही करू शकत कोणाला आणि करू पण नाही. त्याचा सखोल अभ्यास करावा आणि त्यानंतर त्याविषयी आपलं मत काय आहे हे सांगावं असं मला नेहमी वाटतं आणि ते तुम्हाला देखील वाटत असेल. या सगळ्या माध्यमातून मी तुम्हाला एक सांगतो की आपले जे काही उपाय चालू आहेत डॉक्टरकीचे ते चालूच असू द्या, जे काही डॉक्टरांच्या गोळ्या औषध आहेत ते सुरूच राहू द्या, जे काही तुम्हाला सांगणार आहे ते तसेच राहू द्या, पण ह्या मंत्रांच्या माध्यमातून आपल्याला लवकर फरक पडेल एवढी मात्र शाश्वती असते आणि ते निश्चितपणे असते. बाकी कोणी काही म्हटलं तरी आपण आपल्या परंपरेबद्दल, आपल्या ह्या मंत्रशास्त्राबद्दल, आपल्याला जे काही पूर्वजांनी दिलेलं आहे याबद्दल आपण ठाम असणे तितकंच गरजेचं आहे. तर आज आपण पाहणार आहोत, जर एखाद्या व्यक्तीला हृदयासंबंधित आजार असेल तर ज्ञानेश्वरीच्या कोणत्या अध्यायातील ओव्या म्हटल्या तर त्याच्या माध्यमातून आपलं हृदय जे आहे हे चांगलं होणार आहे, हृदयाची क्षमता वाढणार आहे आणि हृदयासंबंधित जो काही आजार असेल तो निघून जाणार आहे. तर ज्ञानेश्वरीमध्ये 15वा अध्याय जो आहे याच्यामध्ये पहिल्या 5 ओव्या जर आपण मोठ्याने म्हणालो तर त्याच्या माध्यमातून आपले जे काही आजार आहेत हे आजार बरे होण्याला 100% मदत होते, जे काही हृदयासंबंधित आजार असतील त्या बाबतीमध्ये. एवढंच नव्हे, जर आपण दररोज म्हणायला सुरुवात केली तर त्याच्या माध्यमातून आपल्याला जो काही हृदयासंबंधित फ्युचरमध्ये होणारा त्रास आहे तो देखील आपण टाळू शकतो. तर त्या ओव्या काय आहेत त्या आपण अगोदर पाहूया. तर आपल्याला ज्ञानेश्वरीच्या 15व्या अध्यायाच्या पहिल्या 5 ओव्या मोठ्याने म्हणायच्या आहेत. आता हृदय हे आपुले, चौफोळनिया भले, वरी बैसवू पाऊले, श्रीगुरुची ऐक्यभावाची अंजुळी, सर्वेंद्रिय कुंमळी, भरुणिया पुष्पांजळी, अर्घ्युदेव अनन्योदके धुवट, वासना ते तनिष्ठ, ते लागलेसे अबोट, चंदनाचे प्रेमाचे नि भांगारे, निर्वाळुनी नुपुरे, लेऊ सुकुमारे, पदे तिये घाणावली आवडी, अव्याभिचारे चोखडी, तेथे घालू जोडी आंगोळिया. तर या ओव्या आपण जर दररोज मोठ्याने म्हणालो तर आपल्या हृदयासंबंधित जे काही आजार आहेत ते नक्की बरे होत असतात. अनेकांना याचा फरक पडलेला आहे. जर आपण ह्या ओव्या म्हणालो तर याच्या माध्यमातून फरक पडेल हा नंतरचा भाग, पण एक सांगतो का ज्ञानेश्वरीसारखा पुण्यग्रंथ, प्रातस्मरणीय ग्रंथ आपण दररोज म्हणणार आहोत, यातच खऱ्या अर्थाने आपली सेवा असणार आहे. कारण ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी हे आपल्या मराठी माणसांना, मराठी वाङ्मयाला मिळालेलं असं काही सुंदर लेणं आहे का त्याच्या माध्यमातून मानवाचा फक्त उद्धार, उद्धार आणि उद्धारच होतो, हे मी नेहमी म्हणतो. फक्त ज्ञानेश्वरी का असं नाही आहे, अनेक संतांनी अनेक जे काही त्यांचे ग्रंथ लिहिलेले आहेत ते देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. पण माझ्या वाचण्यामध्ये किंवा माझ्या अभ्यासामध्ये जे ज्ञानेश्वरी संबंधित जे काही उपाय आले तेच तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी या सगळ्या माध्यमातून करतो आहे. तसंच एक महत्त्वाची गोष्ट का हे उपाय जे आहेत हे ज्या दोन पुस्तकांमधून आलेले आहेत त्या पुस्तकांसंबंधित जी काही माहिती आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. त्यातलं पहिलं पुस्तक जे आहे ते स्वामी सवितानंदांचं स्तोत्र मंत्रांचे विज्ञान आहे आणि दुसरं पुस्तक जे आहे ते श्री ज्ञानेश्वरीतील मंत्रविद्या हे आहे. याचे लेखक आहेत ना. कृ. बर्वे. हे पुस्तक कुठे मिळेल या संबंधित जे माझ्याकडे उपलब्ध फोन नंबर आहेत ते मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही नक्की संपर्क करू शकता. या पुस्तकामधले जे काही थोडे अवघड प्रकरणं आहेत ती सोपी करून सांगण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. जरी तुम्हाला हे पुस्तक लवकर उपलब्ध नाही झालं तर या पुस्तकामधले जे काही महत्त्वाचे उपाय आहेत ते सांगण्याचा प्रयत्न आपण व्हिडिओच्या माध्यमातून नक्की करणार आहोत. त्याचबरोबर मला एक गोष्ट माहिती आहे का हृदयरोगावरती, हृदय आजारावरती एक मंत्र खूप जास्त काम करतो आणि त्याबद्दल मी अनेकांकडून ऐकलेलं आहे, तुम्ही देखील ऐकलेलं असेल. आणि तो मंत्र आहे आपल्या सर्वांचा लाडका परमात्मा परमेश्वर, तो म्हणजे विठ्ठल.
तर विठ्ठल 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 असं म्हटल्यानंतर त्याचा परिणाम, चांगला परिणाम आपल्या हृदयावर होत असतो. याविषयी एक वेगळा व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्यावर जे रिसर्च झालेला आहे त्याविषयी देखील आपण पाहणार आहोत. पण आजच्या या व्हिडिओपुरतं ज्ञानेश्वरीच्या 15व्या अध्यायातल्या या पहिल्या 5 ओव्या आपल्याला म्हणायच्या आहेत आपल्या हृदयाच्या सक्षमतेसाठी. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपले सगळे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट परत जाता जाता सांगतो का, ह्या ओव्या म्हणत असताना तुमचे जे काही इलाज चालू असतील जर, तर ते तसेच चालू राहू द्या, सुरू राहू द्या, त्याच्यामध्ये खंड पाडू नका. तुम्हाला ह्या ओव्या अजून तो इलाज जो तुम्ही करता आहात त्याचा लवकर फरक पाडण्यासाठी तुम्हाला नक्की मदत करणार आहे. ज्ञानेश्वर माऊली की जय. धन्यवाद.